मंडळी, उत्तर प्रदेशात एक अशी घटना घडली आहे की आता त्यावर काय बोलावं हेच कळेना. एकीकडं जावयासोबत सासू पळून गेल्याच्या बातम्या येत असताना आता होणाऱ्या सुनेसोबत सासरा पळून गेल्याची बातमी आली. यात सासरा फक्त पळून गेला नाहीये तर त्यानं थेट तिच्याशी लग्नच केलंय. अशा या अतरंगी प्रकरणाची सर्वदूर चर्चा रंगली आहे. ही घटना रामपूर जिल्ह्यातली आहे, जिथे एका व्यक्तीनं आपल्या मुलासाठी ठरवलेल्या मुलीसोबतच पळ काढलाय. याआधी उत्तर प्रदेशच्या अलीगडमध्ये सासू आणि जावयाने पळून जाऊन लग्न केलेल्या कृत्याची कहाणी सगळ्यांनीच ऐकली आहे, पण याच्याही वरचढ कारनामा घडलाय. म्हणतात की प्रेमात काही चूक किंवा बरोबर नसतं, मात्र आता रामपूरमधून समोर आलेली ही कहाणी नात्यांवरील विश्वास उडवण्यासाठी पुरेशी आहे. इथे एका 55 वर्षीय व्यक्तीला आपल्या मुलाच्या होणाऱ्या वधूवरच प्रेम झालं. मग काय, हळूहळू सासरे आणि सून यांच्या जवळीक वाढली. एवढंच नाही तर नंतर दोघं पळूनही गेले आणि लग्नही केलं. अशा या अतरंगी लग्नाची नेमकी गोष्ट काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जावयासोबत सासू पळून गेल्याची घटना ताजी असतानाच अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक 55 वर्षीय व्यक्ती त्याच्या होणाऱ्या सुनेच्या प्रेमात पडला आणि मुलाऐवजी सासऱ्यानेच 18 वर्षीय मुलगी पटवली आणि नंतर थेट लग्न केलंय. एवढंच नाही तर या जन्मात हिची साथ सोडणार नाही असं सासऱ्यानं सर्वांना ठणकावून सांगितलंय. सध्या लग्नाची सर्वत्र जोरदार चर्चा रंगली आहे. रामपूर पोलीस ठाण्याच्या भोट परिसरातील एका गावात ही अजब घटना घडली आहे. गावात राहणाऱ्या 55 वर्षीय व्यक्तीच्या मुलाचं लग्न हे वर्षभरापूर्वी अझीमनगर पोलीस स्टेशन परिसरातील एका मुलीशी ठरलं होतं. याच दरम्यान मुलाचे वडील मुलीच्या घरी सतत येत राहिले. हळूहळू या संवादाचं रूपांतर प्रेमात झालं. कोणालाही कल्पना नव्हती की मुलाचे वडील थेट सुनेच्याच प्रेमात पडतील. यातच 8 दिवसांपूर्वी सासरा होणाऱ्या सुनेच्या घरी आला आणि मुलीच्या कुटुंबाला सांगितलं की ते तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊ इच्छितात, कारण ती खूपच कमकुवत आहे. कुटुंबानं यासाठी लगेच होकार दिला, परंतु दोघेही संध्याकाळपर्यंत परतले नाहीत. कुटुंबानं संपर्क साधला तेव्हा सासऱ्यानं सांगितलं की मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यानंतर सासऱ्यानं उडवाउडीची उत्तरं दिली. यानंतर 8 दिवस ते गायब होते. 8 दिवसांनंतर सासऱ्यानं आपल्या मुलाच्या होणाऱ्या बायकोशी म्हणजेच सुनेशी लग्न केलं आणि घरी आले. यानंतर कुटुंबामध्ये प्रचंड मोठा वाद झाला. मुलगा आणि वडिलांमध्ये तसेच नवविवाहित मुलगी आणि तिच्या सासूमध्येही जोरदार भांडण झालं. प्रकरण इतकं वाढलं की हा वाद थेट टोकाला गेला. परिसरातील लोकांनी मध्यस्थी करून कसं तरी हे प्रकरण शांत केलं. आता यासारखंच युपीमध्ये अजून एक प्रकरण समोर आल्याचं कळत आहे. तेही काय आहे ते पाहूयात. खरं तर सून ही मुलीसारखी असते, परंतु बरेच लोक नातेसंबंधांच्या मर्यादा ओलांडतात आणि नातेसंबंधांना काळीमा फासतात. रामपूरच्या बासनगली गावातही अशीच एक घटना घडली आहे, जिथे शकील नावाच्या एका व्यक्तीने आपल्या मुलाचे जबीना नावाच्या मुलीशी लग्न ठरवलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार ज्या मुलाचं लग्न ठरवण्यात आलं होतं तो अल्पवयीन असल्याचं समजत आहे. त्यामुळेच एवढ्या लवकर मुलांचं लग्न करू नये असं कुटुंबातील सदस्यांचं मत होतं. परंतु असा आरोप आहे की शकीलनं त्याची पत्नी शबाना आणि मुलांना मारहाण केली आणि त्यांच्यावर दबाव आणला आणि त्या मुलीशी लग्नासाठी तयार केलं.
पण ही गोष्ट इथेच संपली नाही. आपल्या मुलाचे जबरदस्तीने लग्न ठरवल्यानंतर शकील हा दिवस रात्र मोबाईलवर त्याच्या होणाऱ्या सुनेशी गप्पा मारायचा. कुटुंबातील सदस्यांनी विरोध केला तेव्हा त्यानं त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. दरम्यान सासरा आणि होणारी सून यांच्यातले प्रेमसंबंध इतके वाढले की ही गोष्ट लग्न ठरलेल्या मुलापासून लपून राहिली नाही. त्यामुळे मुलानं लग्न करण्यास नकार दिला. त्यानं सांगितलं की त्याच्याकडे त्याच्या वडिलांचे आणि त्या मुलीचे अनेक व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. यानंतर अचानक शकील त्याच्या घरातील काही दागिने आणि पैसे घेऊन जबीनासोबत पळून गेला. त्यानं त्याच्या भावी सुनेला आपली वधू बनवलं. या घटनेमुळे त्याची पत्नी प्रचंड नाराज झाली. तर त्याच्या अल्पवयीन मुलाला या गोष्टीचा अधिक धक्का बसलाय की त्याच्या वडिलांनी असं का केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे शकीलच्या आई वडिलांनी देखील त्याला त्याच्या भावी सुनेला वधू बनवण्यात खूप मदत केली. अशा परिस्थितीत शकीलच्या पत्नीला, जी आपल्या मुलाचे लग्न लावून त्यांचा संसार फुलवण्याची स्वप्न पाहत होती, तिला सुनेऐवजी आता सवलत मिळाली आहे. आता तिला फसवणूक झाल्यासारखे वाटते, पण तिला न्यायासाठी कुठं दाद मागावी हे समजत नाही आहे. सध्या या घटनेमुळे गावात सगळीकडे मोठा गोंधळ उडालाय. दुसरीकडे पोलिसांनी तपास सुरू केलाय. दरम्यान या घटनेनंतर गावातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. अशा घटनांमुळे समाजाच्या मूल्यांना धक्का बसत असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे गेल्या काही दिवसांचा विचार केला तर उत्तर प्रदेशात अशी प्रकरणं सातत्यानं समोर येत आहेत. याआधी अलीगडमध्ये एका सासूने पळून जाऊन तिच्या होणाऱ्या जावयाशी लग्न केलं होतं. सपना कुमारी आणि राहुलचं हे प्रकरण चांगलंच गाजलेलं होतं. यात सासू सपना कुमारी ही राहुल जावयासोबत पळून गेली होती आणि त्यांच्या बातम्या सगळीकडेच प्रसारित झाल्यावर ते घरी परतले आणि म्हणाले की आमच्या बातम्या माध्यमात आल्यानं आम्ही परत आलो आहोत. मंडळी, याची चर्चा सुद्धा देशभरात चांगलीच झालेली होती. याच्यातच आता रामपूरमध्ये एका वृद्धानं आपल्या मुलाच्या होणाऱ्या बायकोशीच लग्न करण्याची दुसरी घटना आहे. नातेसंबंधांना लाज आणणाऱ्या अशा घटनांमुळे सध्या अनेकांचं टेन्शन वाढलंय. शिवाय या घटनांमुळे सामाजिक वातावरण देखील ढवळून निघतंय. यापूर्वी सासू जावयासोबत पळून गेल्याची बातमी होती. हे प्रकार कधीतरी घडायचे, मात्र आता कोण अजून कोणासोबत पळून जातंय आणि काहीही करतंय यावर आणि आता यावरील दोन घटना सुद्धा एकूणच विचार करायला लावण्यासारख्या आहेत. बाकी यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.